नमस्कार मित्रांनो, टीव्हीवरील सर्वाधिक वादग्रस्त आणि लोकप्रिय रिअॅलिटी शो बिग बॉस आता एकोणावीसव्या सीझनसह परत येण्यास सज्ज झाला आहे. शोचा पहिला टीझरही प्रदर्शित झाला असून ऑगस्टमध्ये हा हा शो सुरू होण्याची अपेक्षा आहे. चाहते उत्सुकतेने या शोमध्ये संभाव्य स्पर्धकांच्या नावांची चर्चा करत आहेत. यात अभिनेत्री मल्लिका शेरावतच्या नावाची देखील चर्चा सुरू आहे. ती या शोचा भाग असण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र आता तिने स्वतः या अफवांवर पडदा टाकला आहे. सोमवारी मल्लिका शेरावतने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीजवर एक पोस्ट शेअर करत या सर्व अफवांना पूर्णविराम दिला आहे. तिनं स्पष्टपणे सांगितले की ती बिग बॉस शोमध्ये सहभागी होणार नाही आणि कधीही होणार नाही. ही बातमी ऐकून तिचे अनेक चाहते निराश झाले असले तरी काही चाहत्यांनी मात्र तिला स्पष्टता दिल्याबद्दल तिचे कौतुक केले आहे. मल्लिका शेरावतने आपल्या पोस्टमध्ये लिहिले, सर्व अफवांना पूर्णविराम देत मी बिग बॉसमध्ये सहभागी होत नाहीये आणि कधीही होणार नाही. धन्यवाद. दरम्यान बिग बॉस अठरामध्ये मल्लिका शेरावत तिच्या आगामी प्रोजेक्टच्या प्रमोशनसाठी एक विशेष पाहुणी म्हणून दिसली होती. त्यानंतर लगेचच तिच्या सहभागाच्या अफवांना सुरुवात झाली होती. शोच्या चॅनेलने नुकताच एक नवीन प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये शोचा नवीन लोगो दिसत आहे. या टीझरमुळे चाहत्यांमध्ये उत्सुकता वाढली असून अनेकजण निश्चित स्पर्धकांची यादी कधी जाहीर होते याची वाट पाहत आहेत. प्रोमोच्या कॅप्शनमध्ये काउंटडाऊन सुरू झाले आहे, लवकरच गोंधळ सुरू होईल, संपर्कात रहा असे लिहिले आहे. सध्या धीरज धूपर, अलिशा पनवार, मुनमुन दत्ता, अनिता हसनंदानी, लता सभरवाल, आशिष विद्यार्थी आणि खुशी दुबे यासारख्या कलाकारांची नावे बिग बॉस एकोणावीसच्या संभाव्य स्पर्धकांच्या यादीत चर्चेत आहे. मात्र अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. मल्लिका शेरावतच्या स्पष्टीकरणानंतर आता इतर कोणत्या कलाकारांची नावे समोर येतात आणि बिग बॉस एकोणावीसमध्ये कोण कोण सहभागी होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.